नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत गोबी मंचुरियन, म्हणजेच फ्लावरचे पकोडे किंवा भजी, त्याला हिंदीमध्ये गोबी मंचुरियन म्हणणार आहोत आपण. तर हे मंचुरियन आपण करणार आहोत, त्यासाठी मी फ्लावर घेतलेला आहे आणि इथे फ्लावर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इथे गरम पाणी मी करायला ठेवलेलं आहे आणि हा फ्लावर गरम पाण्यात आपल्याला घालून घ्यायचा आहे. मी धुतलेला पण आहे स्वच्छ आणि आता मी गरम पाण्यात घालते. मी पाणी इथे उकळायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे फार शिजवायचं नाहीये फ्लावर, कारण आपण फ्लावर मंचुरियन करतोय म्हणजेच गोबी मंचुरियन करतोय. आता हे आपण गरम पाण्यामध्ये टाकलेलं आहे, याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचंय आणि एक पाण्याला उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत आणि नंतर हा परत स्वच्छ धुवून पुढची कृती आपण करूया. तर ही छान आता आपली उकळी पण आलेली आहे. हे शिजवायचं नाही, नाहीतर मग ते पकोडे करताना ते लूज पडतात, त्यामुळे जास्त शिजवायचं नाही. फक्त आपण गरम पाण्यामध्ये पाणी जर अशी वाफ आली ना की गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही बघता इथे पाण्याला वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करीत आहोत आणि एक 5 मिनिटं आपण ठेवून द्यायचं आहे. आता आपला फ्लावर छान असा गरम पाण्यातून मी काढलेला आहे, मीठ घालून नंतर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, इथे अर्धी वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे काळं मिरपूड, नंतर चाट मसाला घालायचा आपला आवडीनुसार, आलं लसूणची पेस्ट घालायची आपल्याला. थोडंसं आपण किसलेलं आलं पण घालणार आहोत, थोडंसं मी किसून घेतले ते पण मी घालते आणि थोडासा चिरलेला मी लसूण आहे तो पण थोडासा घालते, म्हणजे तो दाताखाली आला की खूप छान लागतो. नंतर आपल्याला काळं मीठ थोडंसं घालायचं आहे, थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे आपण. आणि आता आपण काय करायचंय, याच्यामध्ये साधं मीठ पण घालून घ्यायचं म्हणजे चवीनुसार. आता आपल्याला लाल तिखट घालायचंय थोडंसं. याच्यामध्ये तुम्ही कलर पण घालू शकता, ते जसे हॉटेलमध्ये एकदम रेड कलरचे मिळतात तसं जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही याच्यात कलर घालू शकता. मी कलर वगैरे काय घालणार नाहीये. आता थोडासा आपण गरम मसाला घातलाय आणि काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे.
आता हे छान आपल्याला एकजीव करायचंय, सगळं एकत्र खलवून घ्यायचंय. पण हे आपल्याला खूप पातळ करायचं नाही, खूप घट्ट पण करायचं नाही. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही लाल कलर घातला तर ते मंचुरियन आपले लाल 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 दिसतील. तर मी याच्यात कुठलाही कलर घातलेला नाहीये आणि हे फार घट्ट पण नाही आणि फार पातळ पण नाही करायचंय. हे बघा, आपलं एवढं असंच ठेवायचं, म्हणजे खूप पातळ नाही खूप घट्ट नाही. म्हणजे कसं आहे, आपल्या फ्लावरला व्यवस्थित कोटिंग पण आलं पाहिजे आणि जास्त जाड पण नको, आपल्याला पातळ ठेवायचं, असं कोटिंग आलं पाहिजे व्यवस्थित. आता हे सगळा फ्लावर याच्यामध्ये घालून घेऊया. ह्याच्यात जर आपण कलर टाकला असता तर ते पूर्ण लाल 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 दिसलं असतं. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि एकीकडे आपण तळायची पण तयारी करूया. तेल तापत ठेवूया. हे छान आपले मिक्स झालेलं आहे. आता हे आपण तळायला घेऊया. हे बघा, आता आपलं तेल पण तापलेलं आहे. आता आपण एक एक पीस सोडायचा आहे. फार जाड केलं तर मग त्याचं कोटिंग काय होतं, जाड होतं, म्हणून आपण पातळ पातळ केलेले आहेत. हे बघा, आता एक एक आपण पीस सोडूया याच्यामध्ये. याच्यात जर तुम्ही कलर घातला असता तर तुम्हाला ते लाल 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 दिसले असते. आपण आता मस्त अशी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. जेवढे बसतील तेवढे आपण घालून घेऊया. छान असे मस्त आपण कुरकुरीत करून घेऊया आणि सारखं पलटत राहायचं, नाहीतर मग ते खाली लागतील. हे बघा, छान आपले असे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. छान होऊन द्यायचे, घाई नाही करायची. आता आपले हे झालेले आहेत, काढून घेऊया.
बघा कशी वाटतायत मस्त चिकन सारखे. आता असेच आपण दुसरे पण तळून घ्यायचे आहेत सगळे, मस्त असे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. आता मी असे दुसरे पण टाकून घेते आणि सगळे करून घेते. हे बघा आपले छान असे मस्त तळून आलेले आहेत. आणि तुम्ही जरी असे मस्तपैकी सॉस बरोबर खा, चटणी बरोबर खा हिरव्या तरी चालतील. गरम गरम खायचे, ते थंड झाल्यानंतर नरम पडतात, त्यामुळे छान कुरकुरीत तळून ते गरम गरम खायचे. अजिबात वेळ घालायचा नाही. बघा हे छान दिसतात आपले, असं वाटतं चिकनच आहे. आता आपण याचा सॉस करूया. तर मी याच्यात थोडंसं त्या ज्या कढईत तळलं ना त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल ठेवलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया सॉसची. मी गॅस पेटवलेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये कांदा घालूया. सॉससाठी मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, सिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे, नंतर आलं किसून घेतलेलं आहे, लसूण किसून घेतला आहे, कांद्याची पात आहे आणि ही पण कांद्याची पात आहे आणि ही पाठीमागची जे आपले हे असतं ना कांदे असतात ते बारीक चिरून घेतलेले आहे. तर आता आपण प्रथम कांदा घालायचा याच्यामध्ये. हे काय आपल्याला खूप काही परतायचं नाहीये, थोडं थोडं परतायचंय. त्याच्यानंतर आपण सिमला मिरची घालणार आहोत. त्याच्यानंतर इथे कांद्याची पात थोडी टाकते आणि थोडी नंतर सजावटीसाठी ठेवूया आपण. त्याच्यानंतर हा पण आपण कांदा घातलेला आहे पाठीमागचा आणि हे आलं घातलेलं आहे, हा लसूण पण घातलाय. हे सगळं घालून घ्यायचं आता. छान असं आपल्याला परतून घ्यायचंय. आता याच्यामध्ये आपल्याला सगळ्यामध्ये सॉसेस घालायचे आहेत, chilli sauce, dark soya sauce आणि टोमॅटो केचप. आता आपण थोडी मिरपूड घालूया. त्याच्यानंतर सोया सॉस घालायचा आपण. आता आपण रेड चिली सॉस घालूया आणि टोमॅटो केचप घालूया थोडं. हे सगळं आपल्या चवीनुसार घालायचंय.
आता मी टोमॅटो केचप घातलेला आहे. आहा, खूप सुगंध दरवळतोय. आता काय करायचं, मी इथे काय केलेलं आहे, एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे आपण मिक्स करून घ्यायचंय आणि याच्यात हळूहळू ओतायचंय. आता याच्यात आपल्याला पाहिजे तसं तेवढं पाणी घालायचं आहे. आता याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ घालायचंय. सॉसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे लक्ष ठेवायचं मीठ. आता आपण याच्यात मीठ घातलंय. आता आपण याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूया, काश्मीरी मिरची पावडर. हा हा, काय कलर आलाय बघा. थोडासा गरम मसाला घालूया. बघा किती भारी दिसते. याच्यात तुम्ही पाहिजे तर कोबी वगैरे घालू शकता, पण जास्त घालायची गरज नाही, कारण आपले फ्लावर मंचुरियन आहे. ह्याला तुम्हाला घट्ट खूप होत असेल तर तुम्ही पाणी घालू शकता अजून. ह्याला छान उकळून द्यायचंय आपल्याला. आता याला छान आपली उकळी आली आणि दिसते पण बघा किती सुंदर दिसलाय आपला सॉस. हा हा हा. आता याच्यात आपण एक एक टाकायचं आणि गरम गरम मस्त खायचे. असे नुसते खायला छान लागते. हा हा हा. आता हे आपले तयार झालेले आहेत. आता आपण एका डिशमध्ये मस्त काढून घेऊया, सजावट करूया. हे बघा, मी डिशमध्ये काढलेले आहे मस्त सजवून आणि मस्त आपली कांद्याची पात किंवा कोथिंबीर जे काय असेल ते घालायचं आणि टेस्ट करायचं. खूप गरम आहेत.
वाव, खूप छान झालेले आहेत. मग नक्की करून बघा गोबी मंचुरियन किंवा फ्लावर मंचुरियन, काही पण म्हणू शकता तुम्ही. घरच्या घरी, बाहेरून डिश मागवायची गरज नाही. आता तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि खाऊ शकता. आणि घरच्या तेलामध्ये केलेलं केव्हाही पौष्टिकच असतं. तर बघा किती छान दिसते, वाफ निघते याची, मस्त अशी चिकन वाटतंय ना ती. आता मी एक खाऊन दाखवते. खूप गरम आहे, एकदम खूप गरम आहे, तरी पण मी दाखवते. बघा किती छान शिजले बघा, हे बघा खूप छान शिजले ते, मस्त झाले. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. snehalata lifestyleवर जाऊन नक्की याची रेसिपी बघा आणि कसं झाले सांगा. Bye bye.